श्री गुरुदेव दत्त. बावीस जुलै आषाढातील भौम प्रदोष या काळात शिवतत्व सूक्ष्म स्वरूपात. शिवहरी शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि सुख समृद्धीची इच्छा पूर्ण करण्यासाठी यासोबतच धार्मिक पूजा परंपरेमध्ये आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील भौम प्रदोष दिवशी खाली दिलेले उपाय तुम्ही नक्की करून पहा. बघा, सध्या आषाढ महिना चालू आहे आणि या आषाढ महिन्यामध्ये हा शेवटचा मंगळवार आहे आणि त्यातील त्यात आषाढ महिन्यातील मंगळवारचा प्रदोष म्हणजे भौमप्रदोष आहे. योगायोग शेवटचा मंगळवार आणि भौमप्रदोष एकाच दिवशी आलेला आहे. तरी या दिवशी शिवपार्वती शिवशक्ती आदिशक्ती माता जगतजननी जगदंबा सूक्ष्म स्वरूपात वास करते. तर आपल्याला या मंगळवारी आपल्या कुलस्वामिनीची कुलाचार करायचा आहे. तसेच भगवान शिवशंकराची तुमच्या जीवनातील सात पिढ्यांचे दारिद्र्य, दुःख, आजार दूर करण्यासाठी मी खाली काही प्रभावी उपाय दिलेले आहेत. ते उपाय शक्य झाल्यास शिवमंदिरात जाऊन करावे. जमत नसेल घरच्या शिवलिंगावर केले तरीसुद्धा चालेल. मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने कुठल्याही गोष्टी केल्या तर देव नक्की आपल्याला ते फळ प्राप्त करून देतात. मग ती गोष्ट तुम्ही घरी करा किंवा मंदिरात जाऊन करा. प्रदोष व्रत त्रयोदशी तिथीचा शुभ मुहूर्त हा बावीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी सुरू होत असून तेवीस जुलै दोन हजार पंचवीस वार बुधवार चार वाजून पंचवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उद्या तिथीनुसार आपल्याला मंगळवारचा बावीस जुलै दोन हजार पंचवीसला शुभ प्रदोष हा साजरा करण्यात आला आहे. मंगळवारी संध्याकाळी प्रदोष काळ पूजा ही सात वाजून अठरा मिनिटापासून नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्हाला भगवान शिवशंकर माता पार्वतीचा मनोभावे मनोभावे पूजा उपासना आराध्य करायचे आहे. मी आपल्या कुलस्वामिनीची घरच्या घरी कशी ओटी भरायची काही व्हिडिओ टाकला आहे. डिस डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही दिलेली आहे. तर या भौमप्रदोष दिवशी शेवटच्या मंगळवारी आपल्या कुलस्वामिनीची ओटी घरच्या घरी नक्की भरा. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही ओटी भरायची आहे. आपल्याला कुठेही बाहेर जाऊन किंवा मंदिरात जाऊन ओटी भरायची नाही. तर तुम्ही भगवान शिवशंकर आणि माता जगतजननीची जगदंबेची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. बघा, सध्या चातुर्मास सुद्धा चालू आहे. तर चातुर्मासाच्या या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णूची आणि भगवान शिव शिवांची पूजा करावी. या दिवशी साई वाईट विचार आणि गोष्टी मनात आणू नये. चातुर्मासात राग आणि वाणीवर नियंत्रण ठेवावे. तसेच इतरांबद्दल वाईट बोलणे टाळावे. असे मानले जाते की चातुर्मास दिवसातून एकदा जेवावे, जमिनीवर झोपावे आणि उपवास, <clears throat> तपस्या, साधना, नामस्मरण, पूजा पाठ, योगासना करावे. देवासमोर हळद कुंकूचे रोज स्वास्तिक काढावी. सांगितलेल्या उद्योग कोणाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीने देऊ शकत नाही. भौम प्रदोषपासून दररोज सेवासमोर एक ध्यान द दक्षिणा ठेवावा. याला नित्यदान म्हणतात.
किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सतपात्रीत किंवा मंदिर दान द्यावे. भौमप्रदोषचे काही प्रभावशाली उपाय. भौमप्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये एक हातामध्ये एक शुद्ध जलाचा तांब्या आणि एक हातामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची भरलेली दीपक भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये घेऊन भगवान शिवाच्या शिवपिंडीवर समर्पित करून जिथून जलधारी खाली पडते तिथे स्पर्श करून हृदयाला स्पर्श करून शिवमंदिरात दीपक प्रज्वलित केल्याने सव्वीस प्रदोष व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. ते कुठल्याही आजार असेल मग तो मणक्याचा, पाठीचा त्रास, मस्तिष्क, गुडघे यातून नक्की आराम मिळेल. असे नाही की एक भौम प्रदोषाला हा उपाय केला म्हणून दुसऱ्या भौम प्रदोषला करायचा नाही, तर जोपर्यंत तुम्हाला आराम मिळत नाही तोपर्यंत दुःख दूर होत नाही तो प्रत्येक भौम प्रदोषला उपाय करावे असतात. व्यवसायात सतत अडचणी येत असतील तर त्यासाठी मूठभर पिवळी मोहरीची मोहरी घ्यावी आणि जो व्यापार व्यवसाय करणारा व्यक्ती आहे त्याच्यावर पाच वेळा उतरून थोडासा अग्नीवरून त्यामध्ये टाकावे. असे केल्याने व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतात. आषाढ महिन्यातील भौमप्रदोष दिवशी गहू आणि ज्वारी तुमच्या यथाशक्तीने गरजू व्यक्तीला दान करावे. असे केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते आणि कधीही जीवनात आर्थिक समस्याची सामना करावा लागत नाही. धनसंपदाची त्याने भासत नाही. भौमप्रदोष दिवशी जर तुम्हाला चंदनाची लाकूड मिळाले तर ते भगवान शिवशंकरांना शिवपिंडीवर ओम उमा महेश्वर नमः असा मंत्र जप करून अर्पण करावे आणि एक दीपक प्रज्वलित करावा. असे केल्याने जीवनात येणाऱ्या प्रत्येक समस्यावर काही न काही उपाय आणि मार्ग निघतो आणि त्या समस्यातून बाहेर पडतो पडता येतं. वैवाहिक जीवन सुखी होते. लग्न जमण्यास विलंब किंवा अडथळे येत असतील तर भौमप्रदोष दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी बाजारातून जे हवनासाठी साहित्य लागते ते सर्व साहित्य आणावे आणि घरामध्ये एक छोटासा हवन करावा. त्या हवनाच्या साहित्यामध्ये थोडेसे तूप टाकावे आणि मिळालेच तर चंदनाचे लाकूड किंवा जे आपल्या दारात औदुंबर असेल तर औदुंबराचे पाच लाकूड टाकावे आणि दोन्ही हाताने त्या अग्नी त्या अग्नीमध्ये आहुती द्यावी. आहुती देत असताना ओम नमो औदुंबरेश्वराय नमः ही भगवान शिवाय मंत्र हे मंत्राचं स्मरण करावे. यामुळे लग्नासाठी विलंब लागणारा अडथळा दूर होतो. घरामध्ये जी काही वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे ती सुद्धा निघून जाते. जर तुम्हाला सतत वाईट विचार, सतत मानसिक त्रास, नकारात्मक विचार येत असेल तर आपल्या उजव्या हातात मूठभर काळे तीळ घेऊन ती मूठ घट्ट पकडावी आणि आपल्यावरून तीन वेळा घराच्या मुख्य दरवाजाच्या उभारण्या उभारण्यावर उभे राहून उतरून घ्यावे आणि निर निर्जन स्थळी टाकावे. म्हणजे जेथे कोणीही जाणार नाही, त्याला ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकावे. असे केल्याने आपले आरोग्य चांगले राहते, पण सर्व रोगापासून मुक्तता मिळते. वाईट विचाराने माणूस जेवढा थकत थकतो तेवढा आजाराने थकत नाही. म्हणून भगवान शिवावर विश्वास ठेवून हा उपाय नक्की करा. आषाढ महिन्यातील अमावस्येच्या अगोदरचा हा भौम प्रदोष आहे. तर आप आयुष्यभर अमावस्या येण्याच्या अगोदर दोन दिवस काही ना काही त्रास होत असतो, पण प्रत्येकाला होतो असे नाही. तर तुम्हाला भौमप्रदोष दिवशी किंवा शिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी कापूर सोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू चालल्याने आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मक दूर, दरिद्रता, पितृदोष, ग्रहदोष नष्ट हो होणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबाचे भरभरून अशी प्रगती होणार आहे. खडे मीठ, काळे तीळ हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. प्रत्येकाच्या डोक्यावरून सात वेळा ओम महाकालेश्वराय नमः हा मंत्राचा जप करत घरातील प्रत्येक रूममधून सुद्धा फिरवून घ्यायचे. सर्व घराचे दारी खिडकी उघड्या ठेवून देवघरात खिडे खडे मीठ आणि काळे मीठ कापूर टाकून ते प्रज्वलित करायचे. नंतर ते कापूर शांत होईपर्यंत ओम महाकालेश्वराय नमः या मंत्राचा जप करायच करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. भौमप्रदोष शिवभक्तांना भौमप्रदोष दिवशी सकाळी घरच्या शिवलिंगावरती पूजा करताना ही तीन कामे नक्की करावी. प्रथम स्नान झाल्यानंतर शिवलिंगाला शुद्ध गाईचे दूध अर्पण करावे. धनदौलत ऐश्वर निर्माण होऊन घरातील कलह दूर होऊन भगवान शिवाला म मध अर्पण केल्याने नोकरी व्यवसाय संबंधी समस्या दूर होतात. त्यानंतर भगवान महादेवाला लाल किंवा पिवळे चंदन लावावे. सर्व शृंगार करावा म्हणजे बेलपत्र, फूल, धतुरा या भगवान शिवाचा प्रिय वस्तू आहे, त्या अर्पण कराव्यात. यामुळे आयुष्यात सुख शांती नांदते. भौमप्रदोषच्या दिवशी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनो मना मनोमानची इच्छा पूर्ण करण्यासाठी धार्मिक परंपरेनुसार भौमप्रदोष दिवशी धोत्र्याचा अत्यंत शुभ आणि लवकर फळ देणारा हा उपाय करा. प्रथम भगवान शिवशंकराला थंड पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर अखंड तांदळाचे एक मूठ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करा. त्यानंतर एक बेलपत्र धोत्र्याचे फळ ओले केलेले हळदीसह ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे. ही हळद गंगाजलाने भिजवलेली असावी. शिवपुराणात असे म्हटले आहे की श्रावणाच्या आधी येणाऱ्या भौमप्रदोष दिवशी केलेला हा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रदोषपर्यंत फळ देईल. शिवपुराणात असे म्हटले आहे की प्रदोष दिवशी शिवमंदिरात एक दिवा, त्यामध्ये एक फुलवात आणि त्या त्यातच एक लांब वात असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा भगवान शिवशंकर नंदी यांच्या बरोबर मध्यभागी प्रज्वलित करावा आणि एक बेलपत्र नंदीच्या पाठीवर, दुसरं बेलपत्र माता पार्वतीचे जिथे शिवलिंगावरती हस्तकमल आहे तिथे समर्पित करा. तिसरं बेलपत्र शिवलिंगावर कंकरवर समर्पित करा. तुमचे कितीही पैसे गुंतून पडले असतील तर ते तुम्हाला दोन ते तीन दिवसात नक्की मिळतील. पण विश्वास आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. ते घेणे केलेले विश्वास केलेला काम लवकर प्राप्त होते. भ्रम भौमप्रदोष हा भगवान हनुमानाजींचा सुद्धा आणि शनी महाराजांचा सुद्धा समर्पित आहे. जीवनात सुख समृद्धी संतान वैभव देणारा असतो. सूर्याच्या वेळेस प्रदोष काळात म्हणजे सायंकाळची वेळ एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन भगवान शिवाच्या शिवलिंगावर घरच्या घरी समर्पित करावे. शिवलिंगावर तेही समर्पित करताना त्रिपुंड बनवावे आणि आपल्या करंगळीने व जवळील बोट शिवलिंगाला स्पर्श करून ठेवावे आणि आपली मनोकामना बोलावी. बाबा विश्वनाथ आपली मनोकामना पूर्ण करतात. भगवान आज स्वयंभू हनुमानजी येतात म्हणून आपली कोणतीही मनोकामना पूर्ण होत असते.
संकट दूर होते. बेलपत्र तोडण्याच्या पहिले एक नियम शिवपुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एक बेलपत्र बेलपत्राच्या वृक्षावरून तोडले जाते, सर्वात पहिले त्याला मंत्र दिला जातो. काय बोलतो बोलले जाते तर ओम नमः शिवाय बोलले जाते. बेलपत्राची जी जाणली असते तिला गाठ असते, त्या गाठीत ही जेव्हा तोडली जाते तेव्हाही शिवमंत्र दिला जातो, तो म्हणजे ओम नमः शिवाय. बेलपत्र तोडताना निमंत्रण प्रदान केले जाते, तेव्हा तोडलं जाते तेव्हा बोलले जाते. हे मा पार्वती, हे महागौरी, चला तुम्हाला शिवजीने बोलावलं आहे. माझ्या कल्याणासाठी माता आपल्याला भगवान शंकरांनी आठवण केली आहे. माझ्यावरती खूप दुःख आहे, मला कल्याण करावे, चला माझ्या दुःखाला समाप्त करा. निमंत्रण द्यावे आणि बेलपत्र तोडतानाही पहिल्या नंबरला मंत्र द्यावा, दुसऱ्या नंबरला चालण्यासाठी निमंत्रण द्यावे. मा गौरी, हे माता पार्वती, चला आपल्याला भगवान शिवानी याद केले आहे. माझ्या कल्याणासाठी, माझं दुःख तकलीफ दूर करण्यासाठी, माझे कष्ट समाप्त करण्यासाठी, माझे भंडार भरण्यासाठी आपल्याला शिवजींनी याद केले आहे असे निमंत्रण द्यावे. फक्त बेलपत्राचे पान तोडून आणावे, खांद्या फांद्या तोडू नयेत. बेलपत्राच्या झाडावरून बेलाचे पाने निमंत्रण देऊन सोडूनच आणावे. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची चिंता असेल, तुम्हाला चांगली नोकरी मिळत नसेल तर आज बहुमत प्रदोष दिवशी तुम्ही भगवान शिवाच्या रुद्र अवतार असणारे भगवान हनुमानजींच्या मंदिरात जाऊन मधाची बाटली अर्पण करावी. तसेच कामात येणाऱ्या स समस्यापासून मुक्तता मिळावी म्हणून हात जोडून देवाला प्रार्थना करावी. असे केल्याने तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळते, तुमच्या समस्या दूर होतात. भौम प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिश्र जल अर्पण करून शिवचालिसा अकरा वेळा आणि नंतर हनुमान चालिसा अकरा वेळा पठण केले आणि कर्जमुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत शनी ग्रह कुमकुम स्थितीत असेल तर भौम प्रदो भौम प्रदोषच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर भगवान शिवांची योग्य पद्धतीने पूजा करा. या प्रसंगी गंगा गंगाजल शाळेतून भगवान शिवांचा अभिषेक करा. पूजा करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करा आणि शिवचालिसा आणि शिवतांडव स्तोत्र पठण करा. हा उपाय केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्ताला शनिदेवामुळे येणाऱ्या अडचणीपासून मुक्तता मिळते. व्हिडिओ पूर्ण.